बावीस तारखेपासून आजपासून आपल्या नैसर्गिक वर्गवाढीव तुकड्याचा आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. मागील अधिवेशन काळामध्ये केवळ आपली संख्या न जमल्यामुळे आपल्याला आपण अनुदानापासून वंचित राहिलेले आहोत. अनेक लोकांचे फोन येऊ लागलेत की आमच्या शाळेचा निरोप समारंभ आहे, बारावीची परीक्षा आहे, संस्थाचालक आम्हाला सोड सोडत नाही. मित्रांनो, जर तुम्ही इथं आलं नाही तर तुम्हाला अनुदान मिळणार नाही, हे सत्य आहे. सरकारला कळून चुकलेलं आहे की यांच्यामध्ये एकी नाही. आता इथं येणाऱ्या लोकांना देखील संसार आहे, घरी लेकरं बाळं आहेत, तरी देखील ते आपल्या हक्कासाठी आपल्याला अनुदान मिळवण्यासाठी ते इथं आलेले आहेत. सर्वांना पुन्हा एकदा हात जोडून आमची विनंती आहे की तुम्ही घर सोडा, घरून इथं आझाद मैदानावर या. जर आपली संख्या जर जम या ठिकाणी जर मोठ्या प्रमाणात जर हजर राहिली तर आपल्याला शंभर टक्के अनुदान मिळेल, अन्यथा पुढले पाच ते दहा वर्षे काहीच मिळणार नाही. इथून पुढं आपल्याला पाच ते दहा वर्षे फुकटच नोकरी करावं लागेल. त्या दहावीच्या लेकरासारखा आपला देखील निरोप समारंभ होईल, हे देखील लक्षात असू द्या. त्यासाठी सर्वजण आपले कामे बाजूला सारून आझाद मैदान गाठा, एवढंच या संघटनेच्या वतीनं हात जोडून मी तुम्हाला नम्र विनंती करतो. तुम्ही जर आलात तर नक्कीच आपल्याला अनुदान.